आदतमध्ये वासरांना जेवढं आदतमध्ये ना जर भरपूर जण अशी बोलतात की वासरांना आदतमध्ये कमी पळवा, म्हणजे आठवड्यातून किंवा 10 दिवसातून किंवा 15 दिवसातून, असं तुमचं काय मत आहे त्याच्यावर? कारण तुम्ही आज दुसरी गाडी जमवली त्याची.
आम
नमस्कार मित्रांनो, मुंबई बिंजोरला मित्रांनो एक वासराची चर्चा चालू आहे.
आपली जी पहिल्या नावानं हाकलली तीच.
तुफान म्हणून त्याचं नाव आहे. आपल्या अंबरनाथचं ब्राह्मण करोले इथं हा वासरू उतरला आहे. आत्तापर्यंत मला वाटतं वासरू खूप चांगला पळतोय. आदतमध्ये ओपनचं नावसुद्धा मैदानामध्ये असतं वासराचा. आणि उसाटण्याच्या मैदानात सुद्धा मी त्या वासराची गाडी बघितलेली, शिलगावच्या अंजीसोबत पळाला होता. तिथं अंधाराच असल्यामुळे त्यामुळं आपण ती मुलाखत नाही घेतली. आणि आज खिरखालीच्या मैदानाला पण त्याची एक गाडी झालेली आहे आदेकरांच्या बिरजासोबत पळून, आणि ती मुलाखत आपण घेऊया. आणि लगेच त्याची अजून दुसरी एक गाडी पण जमते, तर ती नंतर आपण बघूया कशी काय असेल. पण आता जी आता सकाळी गाडी झालेली आहे त्याची, त्या गाडीचा गुलाल कसा झाला तो विचारूया. चला, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता वासरू बसलंय, तुफान म्हणून नाव आहे त्याचा. आणि या वासराची संपूर्ण माहिती आज आपण घेऊया. समोर बसलेत आपले दादा. दादा, तुमची ओळख सांगा.
माझं नाव दीपक गजानन भाग्यवंत, राहणार आंबेगाव आणि हा माझ्या भाचीच्या नावाने पळतोय, कुमारी निहारिका अनिल शेठ भंडारी, ब्राह्मण करवले, अंबरनाथ.
बरोबर, या नावाने गाडी पळते.
हां,
आणि आता मला वाटतं आज पण मैदानामध्ये चांगली गाडी झालेली आहे. कुठली गाडी झाली ती सांगा.
आज गाडी म्हणजे आमचं नाव सुटलेलं आहे एक बैल सांगून. तर फायटरवाल्यांचा कॉल आला की आपण मैत्रीपूर्ण शर्यत केलो म्हणून, तर एक एक बैल सांगून निघाला. आपल्यात पायऱ्यात होता संघर्ष योद्धा आदयकरांचा बिरजा आणि विरुद्ध बैल निघालेला नेतिवलीकरांचा लक्षा.
बरोबर. आणि वासरू कुठला आहे काय? कारण कुठेतरी या वासराच्या आत्ताच्या घडीला मुंबईला खूप जास्त चर्चा चालू आहे, कारण आदतमध्ये त्यांनी ओपनच्या गाड्या खेळल्या आहेत. आतापर्यंत ही दुसरी गाडी ना त्याची. सांगा आता कुठला वासरू आहे हा?
हा वासरू भाऊजींच्या मित्रांनी खरेदी करून दिलेला आहे आणि जेव्हा घेतल्यापासून आम्ही आदत भरपूर खेळलो गाड्या. फक्त एक गाडी पडली, ती पण काही कारणास्तव पडली. पण त्याच्यानंतर आम्ही आदतला काही जोड नाही होत, त्याच्यामुळं आम्ही ओपनमध्ये खेळायला लागलो. तर पहिली गाडी आमची चांगली झाली, तर आम्हाला पहिला वासराचा अंदाज आला की आपण ओपनमध्ये पण खेळू शकतो, त्याप्रमाणे दुसरी गाडी झाली.
बरोबर. आता मगाशी मी इथं आल्यानंतर दादांकडे थोडीशी माहिती घेतली वासराची. आता रिसेंटली काही कुठला मैदान पण केलं त्यांनी, तिथं तिसरा क्रमांक पण सुद्धा झाला आहे.
हो, अमोल केसरी म्हणून एक आपला बारामतीला, तिथं एक 3 नंबरचा मान पटकावला, ते पण कडेने सेमी पास करून.
बरोबर. आता वासराची एकदम प्रॉपर खरेदी वगैरे झालेली आहे का?
हो,
आता कोणाच्या नावाने जे सांगितलं दादा त्यांच्याच नावाने पडणार आहे का?
हां,
म्हणजे तुमच्या बाच्याच्या नावाने?
बाचीच्या नावाने कुमारी निहारिका अनिल शेठ भंडारी.
बरोबर, म्हणजे तिच्या नावाने गाडी पळणार आहे आणि नोंदणी पण तिच्याच नावाची झाली आहे.
हां हां,
आता वासराची पारख वगैरे कशी, म्हणजे कोणी घेऊन दिला?
पारख म्हणजे वासरू भाऊजींच्या मित्राच्या नजरेत होता, त्याने सांगितलेलं का हा वासरू काम करेल म्हणून, आणि 100% तसं घडते.
बरोबर. आता बघा, त्याचं नाव तर आहे तुफान, पण बसल्या किती शांत आहे. काय बोलाल म्हणजे बघा, ते म्हणतात ना तुफान से आने से पहिले शांती रहती, तसं काय आहे.
हां, तुफान म्हणजे तो मैदानामध्ये तो तुफान दाखवतो, त्याचा पल सुद्धा भिंगरीगत आहे.
बरोबर आहे. आता ज्या वेळेला तुम्ही बघितलं, तुम्ही सांगितलं आता मगाशीच की पारख होती, त्यावेळेला खाली एक पल बघून त्याचा म्हणजे तुम्ही निवड केली.
हां,
मग समोरच्याचे आता कोणाच्या दावणीतून आले ते पण सांगा आम्हाला.
तेवढं आता ते भाऊजींना.
भाऊजींना माहिती आहे का? बरोबर, म्हणजे ज्यांच्या दावणीकडून आले, पण पेपर वगैरे क्लिअर बनलेत ना?
हो,
चला मित्रांनो, पेपर क्लिअर बनले आहेत, आपण पेपरवर माहिती काढूच कोणाचे आहे. आता काय वाटतं भविष्य काय वाटतं मुंबई बिंजोरला? बघा आदतमध्ये चर्चा होणं खूप गरजेचे आहे आणि तो पण मला वाटतं हातून पलतोय का पब्लिकला पलतोय?
पब्लिकने पलतोय.
पब्लिकला पलतोय ना? आणि आत पण पब्लिकलाच पळाला
हां, पब्लिकने पळाला. आता सुद्धा दुसरी गाडी जमले, किरण कार्तिकी किरण राऊत सिंगम बेडा ग्रुप बदलापूर यांच्यासोबत गाडी जमलेली आहे जलवासोबत.
मग जलवासोबत. जलवासोबत. आणि आताचा पायरा पण गुपित असेल, एक एक बैल सांगून जमले अड्ड्यामध्ये.
हां, पहिला पण एक एक बैल सांगूनच.
मग आता काय वाटतं, जसं भविष्य काय वाटतं तुम्हाला त्याचं?
भविष्य त्याचा तर उज्ज्वल आहे. त्याच्यासोबत आम्ही जेवढे त्याच्यासोबत त्याचे सहकार्य आहोत, आमचं पण भविष्य म्हणजे उज्ज्वलच आहे.
बरोबर. आता बरेचसे जणांची अशी पण चर्चा असते आदतमध्ये ना, जर भरपूर जण अशी बोलतात की वासरांना आदतमध्ये कमी पळवा, म्हणजे आठवड्यातून किंवा 10 दिवसातून किंवा 15 दिवसातून, असं तुमचं काय मत आहे त्याच्यावर? कारण तुम्ही आज दुसरी गाडी जमवली त्याची,
आमचंसुद्धा आता हेच मत आहे की आज गाडी पळाली तर याच्यानंतर आम्ही 26 जानेवारीला बैल काढू.
म्हणजे डायरेक्ट 8 दिवसानंतर.
हां, 8 दिवसानंतर.
आणि गाडी नियोजन संगोपन कसं काय आता याच्याऐवजी दुसरी कुठली बैल आहेत मग?
याच्यात बैल टोटल 6 आहेत. म्हणजे एक कुमारिका अनिल, कुमारिका निहारी अनिल शेठ भंडारी आणि शिवाजी बलराम भाग्यवंत यांची एकच धावण आहे. 6 बैल आहेत टोटल.
6 बैल आहेत. आणि आता बैल ठेवायला कुठं आहे? करवलेला आहे का आंबेगावला आहे
नाही नाही, अर्धी करवलेला आहेत, अर्धी आंब्याला आहेत.
ना? आता तुफान कुठं आहे?
तू पण करवलेला.
करवलेला आहे ना, बरोबर आहे. आता सुरुवातीची गाडी झाली, ती गाडी कोणी पळवली आणि किती अंतर झाला?
ती सुरुवातीची गाडी होती ती सूरज ड्रायव्हरनी पलवलेली आणि सूरज ड्रायव्हरनीच नियोजन केलेला. हे मागचा अंजीरमध्ये पण नियोजन केलेला सूरज ड्रायव्हरनीच केलेला आणि सूरजचा नियोजन म्हणजे एकदम परफेक्ट नियोजन.
बरोबर. आता ती पण गाडी तुम्हाला विचारतो, त्या दिवशी एक उसरण्याला गाडी झाली अंजीर सोबत पळून, ती गाडी कशी काय आणि कुठली गाडी झाली होती त्याच्यासोबत?
ती गाडी म्हणजे एक एक बैल सांगून झालेली. दुश्मनवाल्यांचा नाव होता. मी त्यांना फोन केला की आपली गाडी मैत्रीपूर्ण खेळायची का, ते बोलले 100% खेळू आणि गाडी मैत्रीपूर्ण झाली.
बरोबर आहे. आता आदात वासरामध्ये एक नाव करणं एक कठीण गोष्ट असतो, पण कुठेतरी तुम्हाला एक स्वप्न दाखवलं त्यांनी, काय बोलाल?
स्वप्न तर भरपूर दाखवले आहेत. आमची पण इच्छा आहे की एक नंबर बैलाच्या पैऱ्यात पलावा. आम्ही पण जसा स्टेजनुसार आम्ही पैरे करत राहू.
बरोबर, म्हणजे स्टेज बाय स्टेज त्याचं पैरे होत राहतील.
हां,
आणि कुठेतरी सल्ला बघा, आता तुम्ही सांगितलं सुरत ड्रायव्हरने सल्ला केला आणि तो परफेक्ट नियोजन सुद्धा असतो. हे याच्या आधीपासून सुरत तुमच्या गाड्या पळवता का?
सूरज नव्हता पलवत, याच्या अगोदर कुणाल ड्रायव्हर आंबेशिवकर होता. पण नियोजन म्हणजे एक अवी भोईर मानेरे आहे, अजून एक 2-3 जण आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसार आपण गाडी पलवतो.
गाडी पळवता. आणि आता सूरजचा पण सल्ला असेल याच्या पुढं.
हां, बाकी सर्व पोरं आहेत आपली तुफान ग्रुप.
बरोबर आहे. आता अजून तुफानची काय माहिती देणार तुम्ही, म्हणजे का असा की त्यांनी तिकडे केलेली कामगिरी आदतमध्ये काय बोलाल?
आदतमध्ये म्हणजे आम्ही 2 मैदानं पलवलेली. एक आपला श्रीनाथ केसरी म्हणून त्या मैदानाला पण पळवलेली. उर्मिलाताईंच्या गाडीसोबत आमची गाडी घासाघाशी झाली, 2 नंबरला उतरलेली आहे तिथं पण. आणि जेव्हा आता ते एक हप्त्यापूर्वी जेव्हा अमोल केसरीला गेलेलो तिथेसुद्धा म्हणजे 3 नंबर काढला, आम्हाला आनंद झाला, पूर्ण गावात मिरवणूक काढली.
बरोबर. म्हणजे तिथं गटबीट कसा अंतर किती झाला काय?
गट अंतरात झाला आणि सेमी कडेने लागलेली थोडी म्हणजे जास्ती होती, पण वासराच्या साईडनं कड लागली तर आम्हाला असं वाटलेलं 99% की आमची गाडी 100% पास होईल म्हणून.
बरोबर. म्हणजे पब्लिकला ठाम आताच पलतोय तो.
हां हां, 100% पब्लिकला ठाम असा वासरू आहे.
बरोबर आहे. शिकवण वगैरे म्हणजे तिकडेच झाले का सर्व ते?
आम्ही आणलेला तेव्हा आमच्या घरच्या बैलात पळवलेला लक्ष म्हणून बैल आहे, त्या बैलात पळवलेला ठाम पळालेला. तिथून आम्ही पैरे करत गेलो. पहिला आम्हाला अमोलदादांनी दिलेला, अमोलदादा पष्टे म्हणून त्यांच्या रुबाबमध्ये टाकला आणि नंतर तसे तसे पैरे होत गेले.
बरोबर. मुंबईला तुम्ही सांगितलं सुरुवातीला रुबाबमध्ये पळाला पहिला फेरा, आणि आता मग पैऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या होत असतील किंवा येणाऱ्या कालामध्ये पण होतील, मग कसं काही नियोजन तुम्ही ठरवाल?
पैरे भरपूर आहेत, म्हणजे मी तर कमसे कम 5-6 पैरे जरी वेटिंगला आहेत, पण त्यांना सर्वांना सांगेन की तुम्हाला जसं जसं आमच्या म्हणजे पळू तसे तसे पैरे तुम्हाला नक्कीच भेटतील.
बरोबर. म्हणजे कोणाला नाराज नको, कारण बघा पायऱ्यांचं आपण पण आपला बैल गुलालामध्ये राहावा याच प्रकारे आपण पायऱ्या निवडतो.
हां हां, आजचा पैरा म्हणजे आज आमचा बैल चर्चेला आदतमध्ये होताच पण ओपनमध्ये नव्हता. तेव्हाच बिरजावाला मी सूरजला सांगितलेला की बिरजा आपल्याला पाहिजे म्हणून, तर तो मला तेव्हा बोललेला हो म्हणून, आणि तोच निमित्त झाला की आजची गाडी ती पळाली.
बरोबर. आता बिरजाच्या विषयी पण थोडक्यात तुम्हाला विचारतो, तुम्ही तर त्याचा संघर्ष बघलाय, काय बोलाल? म्हणजे बघा एक मरणाच्या दारातून जाऊन आले परत आणि कुठेतरी गुलाल पण घ्यायला सुरुवात केली त्याने. आता मला वाटतं आता माझ्या माहितीनं हा त्याचा दुसरा का तिसरा गुलाल आहे.
संघर्ष योद्धा नाव नुसताच नाही त्याला, कारण की भरपूर सारा त्याच्यात जिद्द आहे. आजसुद्धा त्याच्या बघितलेला तर टेम्पोचा पायाला भरपूर लागलेला, पायाला सुजन वगैरे आलेली, पण तरी पण त्यांनी सांगितलं, मालकाचा पण ठाम विश्वास होता की 100% आपली गाडी होईल म्हणून, आणि ते दाखवून दिलं तेव्हा बैलाने.
बरोबर आहे. आता पुढची गाडी पळणार आहे, मग कसं काय आता आता किती टायमामध्ये निघणार आहे गाडी आपली?
आता टोल नाका बंद आहे सध्या, 15-20 मिनिटांनी टोल नाका चालू होईल आणि पुन्हा एकदा एक मैत्रीपूर्ण शर्यत होईल.
बरोबर. आता मैदानाची शिस्त पद्धत कशी वाटली तुम्हाला? कारण मला वाटतं आज गर्दी कमी आहे.
हां, मैदानात गाड्या पण कमीच आहेत. 26 जानेवारीनुसार लोकांचं नियोजन चालू आहे, त्यानुसार गाड्या कमीच आहेत.
बरोबर. चला, तुम्हाला एक गुलाल घेतला त्याचा अभिनंदन. मला वाटतं मुंबईचा हा दुसरा मोठा गुलाल आणि तिसऱ्या गुलालासाठी पलाला निघालाय तो, त्याच्यासाठी पण तुम्हाला मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्हीसुद्धा आमची दखल घेतल्याबद्दल तुमचेही आभार.